तुम्ही पळयतात युनिक गोवा जय श्रीराम हरण महादेव आज आम्ही परत हा कोंकण रेल्वे जे आय कोंकण रेल्वेचे पोलीस स्टेशन गोवा पोलिसांच्या अंडर जे येते मडगाव थंसर असा आणि जसे कळलेले असं काल तुमच्यानी सगळ्यांनी न्यूजार पहिले असतले की ह्या जाग्याचे आता यांच्यानी जी आता पण जी ही जी बीफ माफिया जी आज बीफ माफिया त्यांच्यानी रस्त्या वेले हो हाडपचे बंद केले रूड बंद केले जे पहिली हाडटले मोल्याच्यान केरीच्यान आणि कारवारच्यान किंवा आंबोली घाटातल्या थंयसरल्यान त्यांच्यानी गाडयो बंद केल्यो हो, आणि आता त्यांच्यानी नवे रूट धरले बाय ट्रेन बाय ट्रेन ते हाडू लागले हा धन्यवाद म्हणता पी आय सुनील सराक सुनील गडोर सराक त्यांच्यानी हांगासर आपली म्हणजे चातुर्ता दाखवून आणि थंयसर वचन त्यांच्यानी ते ओपन करून जेव्हा चेक केलो तर त्यांना कळून येले की दीस इज अनहायजिनीक बोव्हायन काव मीट जे इलिगली थंच्या खरी हाडा पण त्यांच्याकडे जे बिल असता पळय बिलाचेर बरले असतात दीस इज चिकन मीट फ्रॉम हजरत निजामुद्दीन टू गोवा आता म्हाका एक सांगा चिकन आम्ही दिल्लीचे हांगासर हाडटले पाचशे चौदा किलो चिकन हांगासर गोयंत मेळना चिकन मीट चिकन मीठ हे दाखयता आणि हांगासर हाडटा ही बोवायन मीठ काव बीफ सो आम्ही सुनील सराक धन्यवाद म्हणतो आणि त्यांना सांगता की पुढचे सुद्धा असेच सपोज तुम्ही हे आढळत रावचे आणि हे जे जे हे बीफ माफिया जे काम करता हे बीफ माफिया कंप्लिटली बंद करचे म्हणून आणि जे इलिगल चालू असतं त्यांना बंद करपा खातीर कोंकण रेल्वेक हा रिक्वेस्ट करता की यू शूड सपोर्ट गोवा पोलीस आणि यू शूड सपोर्ट गोवा गव्हर्नमेंट डेट बाबा हे सगळे जे असा पण हे चुकीचे हा सर चालले असा आणि ते सगळे तुम्ही बंद करू जाय जे आणि बाकीचे जे हे बीप माफी आसा त्यांच्यानी जे नवे गाडयो स्टार्ट केल्ले आसा न्यू न्यू नंबर घेऊन न्यू न्यू, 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 न्यू रूट घेऊन तेजे सुद्धा आमकां आम इन्फॉर्मेशन मिळलेले आसा आणि व्हरी सून वी वील वर्क ऑन ॅट आनी आणि तुमकां पहिलीच वॉन करता ज्या जाग्यार दिसतले ज्या जाग्यार मेळटले फोडून उडतो चॅलेंज मारून सांगता वॉर्निंग देऊन सांगता फोडून उडयतले आम्हाला हांगासर ही भूमी गौ माताची भूमी गौ आग, मांस बॅन आसा आणि बॅनच रावूंक जाय हे हांगासर चालू करपाचे ना तुमकां जे कितें खाऊ जाय तुम्ही थंयसर वचून खावल्या जाता नाजाल्यार तुमच्या दुसरो जागो जागा थंयसर सुद्दां सुद्धा तुम्ही खाल्ले जाता पण गोयान येऊन गौ गौभूमीचे ही पाप परत करपाची ना जय श्रीराम आणि धन्यवाद परत म्हणटा कोंकण पोलीस मडगांव पोलीस जेंच्यांनी ही रॅकेट जे असा पण बाय रूट बंद करून जे आमच्यानी सगळे गौरक्षकांनी कंटिन्युअसली दोन तीन वर्सां कंटिन्युअसली कंटिन्युअसली आठ दहा वर्सां सगळे गौरक्षक ह्या बॉर्डरीचे राव त्या बॉर्डरीचे राव रवन्नी जे गाडो धरलो जे गाडयो फोडल्यो आणि ते भिवून जे त्यांच्यानी रस्त्या वयल्या बंद करून त्यांच्यानी रेल्वेच्यान स्टार्ट केले फे ते मे बी आता रेल्वे बंद झाले जर एअरपोटातून हाडटा ज्या पोकू जाय म्हणून हा त्यांना सांगतो की एअपोटातून सुद्धा त्यांना सपोज ते खंच्यानु हाडू शकता सो सुद्धा मस्त चेक करचे म्हणून जय श्रीराम हरण महादेव राहुल आता सांगतो जय हिंद हा राहुल शंभर हा थँकूल आमचे पी आय आणि पी एस आय जे टीम आशिनी फॉर्म केले आणि धरले हंगा खूप असे असे जाता असं जे आम्हाला खबर ना मुखारू बी सो हेच्यानी धरप आणि केल्याच्या हे चलता असतं ते खबर न आता रिसंटलीच चलता सांगला त्यांच्यानी सो दिसांनी चलता म्हळ्यार रोड रोडवेज जे बंद जातले ट्रेन तंका मे बी सवाय कन्वेनियंट आसता थंयच्यान येवपाक सो तें करता फाल्यां मे बी फ्लायटी बी येवपा शिकपाक सांगता ते सो असले आनी आमचो सी एन यू म्हणटा की थर्माकोल थर्माकोल हे इशू थर्माकोल तो थर्माकोल बंद जावपा बिकॉज ते डेंजर आमकां लाग आमच्या एनवायरमेंटा खातीर सो हांगा सकाळीं थर्माकोल नुस्तें जाय फूल तिसर अनहयजेनीक समके अनहयजेनिक खूप ओपन जाऊन येतात सो हे सगळे लोकांक खाऊन आम्ही किती करपा शकता इट इज सध्या बोवां धरला आम्ही पाचशे किलो पाचशे किलो म्हणजे कितलो व्हडलो नंबर झाला कोणा तरी किती तरी सांबडी इज हँड इन ग्लाउज इन दीस मग हे इन्फॉर्मेशन सगळे ऑलरेडी कोणा पावता कोण किती घेता का किती आम खबर आम्ही सगळे एक राव असले बिकॉज इट इज अ मॅटर ऑफ ह्युमिनिटी आणि इलिगलिटी इलिगल आम्ही गोष्टी आम्ही सपोर्ट करपाना कोण ते जाऊ खंचे जर माझ्या असं वांगडा येऊन असले इलिगल मॅटरां बंद जाय बिकॉज नुस्तं असू चिकन असू जा किती जाऊ जे अनहायजेनिक कंडिशन असतात आणि जे कोण क्रॉस कॉन्टॅमिनेशन जात दुसरे वस्तू वांगडा ते आम्ही खाऊन आम्हीच मरपचे लागतात सो प्लीज इथून आनी फोकस करून आमचे पी एन जाऊ आणि उजवाड घालतो थँक्यू सब्सक्राइब, शेअर लाईक युनिक गोवा युअर चॅनल